आज आपण करणार आहे तुरीची भाजी, तुरीचं कालवण अगदी गावरान पद्धतीने. आणि पाहू शकता इथे तूर मी शिजली का तुम्हाला दाखवते. तर इथे पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतल्यात, मस्त पुरणासारख्या तुरीच्या घुगऱ्या शिजलेल्या आहे. आणि तुरीचं कालवण कुणी कुणी खाल्ले तर अशा पद्धतीने मी बिन भिजवता अगदी तुरी शिजवून घेतल्यात कुकरमध्ये. आणि आता यासाठी वाटण काढू आपण. हे वाटणामध्ये शेंगदाणे, लसूण आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या. तर यासाठी आपण इथे हिरव्या मिरच्या स्किप करून लाल मिरची घातली तर अजून चांगलं, पण माझ्याकडे लाल मिरच्या नसल्यामुळे मी हिरव्या मिरच्याच टाकल्यात. तर याला दुसरंही दुसरं काहीच नाही वाटण, लसूण लसूण थोडा जास्त आहे, शेंगदाणे आणि हिरवी वाटण करून आपण काढून घेणार याला. घुगर आणि ह्या घुगऱ्याचं पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाहीये, तर हे कालवणामध्येच वापरायचं आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतले, तर मोहरी वगैरे नाही टाकायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर यामध्ये मी शिजलेल्या घुगऱ्या टाकून घेणार आहे. आणि अगदी झटपट आणि मस्त एकदम गावरान पद्धतीने आणि गावाकडच्या पद्धतीने रेसिपी आहे. आणि तुरीच्या घुगऱ्या कोणी कोणी खाल्ल्यात आणि हे कालवण कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे आणि थोडा जरी आवडला आहे तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन घंटी प्रेस करा, म्हणजे माझ्या मी नवीन नवीन रेसिपी टाकते तर त्याची रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. आणि आता याच्यात मी जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना, इथे पाहू शकता, तर ते वाटण मी टाकून घेणार आहे त्यामध्ये. ते वाटण मी टाकून घेणार आहे याच्यात. आणि घुगऱ्या अगदी म्हणजे रसा करणार आहे मस्त भाकरीसोबत खाऊन शकेन इथपर्यंत. आणि कशाबरोबर खायची ही भाजी, तर बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाही सोबत अगदी छान लागते आणि खूप छान होते ही भाजी. तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. आणि या सगळ्यांनी तुरीची भाजी खायला तर याच्यात चवीपुरतं आता मीठ टाकून घ्यायचे आणि इथं तुमच्या अंदाजाने मीठ टाका. तर मी मस्त कढई भरून भाजी केलेली आहे, तर दीड चमचा टाकणार आहे मी, माझ्याकडे मोठा चमचा आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाका. आणि कशी वाटली तुरीचं कालवण कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीबरोबर पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. तर आता मी याला पाच ते दहा मिनटं चांगली उकळी करून घेणार आहे आणि खाण्यासाठी तयार होणार आहे दहा मिनिटांनी आपली तुरीचं कालवण.